श्री स्वामी समर्थ. 2025मध्ये गणेश चतुर्थी कधी आहे आणि गणेश स्थापनेसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे? तर 2025मध्ये गणेश चतुर्थी 27 ऑगस्ट, बुधवार या दिवशी साजरी होणार आहे. तसेच गणेश चतुर्थीची सुरुवात 26 ऑगस्ट दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी होईल आणि समाप्ती 27 ऑगस्ट रात्री 8 वाजून 36 मिनिटांनी होईल. गणपती बसवण्यासाठी सर्वात योग्य वेळ असते. यंदा 27 ऑगस्ट रोजी मध्यान्ह पूजा मुहूर्त आहे, म्हणजे सकाळी 11 वाजून 5 मिनिटे ते दुपारी 1 वाजून 40पर्यंत आहे. हा वेळ गणपती प्रतिष्ठापनेसाठी सर्वात पवित्र आणि शुभ मानला जातो. श्री स्वामी समर्थ.